हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आपण वात कशी लावायची ते पाहतोय. तर त्याच्यासाठी जे पूजेला आपण साहित्य काढतो, महाशिवरात्रीची असेल किंवा मग आपण दर महिन्याची असेल, प्रदोषची पूजा असेल, जी पूजा काढतो त्याच पद्धतीने महादेवाचं स्नान करायचं आहे आपल्याला. आधी दुधाने स्नान घालायचं, आधी थोडं पाणी टाकून दुधाने स्नान घालून घेतले, त्यानंतर दह्याने स्नान घालून घेतले. आता मंदिरांमध्ये प्रचंड गर्दी असते म्हणून माझ्याकडे हा नंदी महादेव जो आहे तो सिद्ध केलेला आहे आणि मी घरीच पूजा करत असते, कारण घरी आपली शांततेत आणि निवांत पूजा होत असते. आणि नंतर आता आपण दही, दूध, तूप व्हायचं आहे, पण मग त्याचाही क्रम आहे. आधी दही दूध व्हायचं आहे, नंतर दही व्हायचं आहे, त्यानंतर मध व्हायचं आहे, मधानंतर आपल्याला थोडं तूप व्हायचं आहे. मग हे तूप व्हायल्याच्या नंतर आपल्याला हे तूप पिंडीला असं गोल फिरवून घ्यायचं आहे. पार्वती मातेच्या हस्तकमलाला हे तूप लागलं पाहिजे, म्हणजे आपल्या ज्या मनोकामना असतात त्या आपण बोलून ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर आपण साखर व्हायची आहे. साखर वाहिल्यानंतर भोलेबाबांची छान अशी आंघोळ घालायची आहे आणि नंतर त्याला पुन्हा पाणी लावून स्वच्छ आपल्याला भोलेबाबाची आंघोळ करून घ्यायची आहे. आणि आपल्याला संकल्प करायचा आहे की आपण कशासाठी पूजा करत आहोत, आपलं नाव, गोत्र, आपलं कूळ, आपण हे सगळं बोलायचं आहे. त्यानंतर गंध, अक्षदा, जेही काही तुम्ही पूजाची सामग्री काढली असेल तर ती व्हायची आहे. तर हा कुंकू नाही आहे बरं का, हा अभीर आहे. तुम्ही म्हणाल कुंकू कसा व्हायला, तर कुंकू नाही आहे, अभीर आहे हा. आणि नंतर अखंड अक्षदा, 9 अक्षदा या ठिकाणी मी व्हायल्या आहेत. कातली पोतली आहे हळदी कुंकाची केलेली पार्वती मातेसाठी. त्यानंतर हा नाडा आहे, नंतर वस्त्रमाळ आहे. अशा पद्धतीने सगळं करून बेलपान व्हायचं आहे. ह्या प्रकारे नंदी भोले बाबाची, नंदेश्वराची पूजा करायची. त्यानंतर आपल्याला हे फळं व्हायचे, शमीपुष्प व्हायचं आहे. तुम्ही जी पूजा तुमच्याकडे असेल ते तुम्ही वाहू शकतात. शमीपुष्प वाहताना थोडं हळदीत बुडवून मग व्हायचं आहे. त्यानंतर एक गुलाबाचं फूल व्हायचं आहे आणि आरती करायची आहे महादेवाची आपल्याला. तर महादेवाची आरती आता पूर्ण केली तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून फक्त मी ओवाळून दाखवलं तुम्हाला. आणि आता ही जी वात आहे, आपण 750 पदरची जी वात करतो तर ती वात कशी प्रज्वलित करायची, एका तांब्याच्या पात्रात किंवा मातीचं मोठं हे घेऊन त्याच्यात ठेवायचे आहे. त्या वातीची पूजा करायची. वात प्रज्वलित करताना संकल्प करायचा, मग शंभू महादेवाला आपली जी मनोकामना असेल ती बोलायची आणि मात्र डायरेक्ट काडीपेटीने ही वात न लावता आपल्याला कर्पुराने ही वात लावायची आहे. ओवाळून एका साईडला खाली आपल्याला ठेवून द्यायचं आहे की ज्या ठिकाणी कोणाला चटका लागणार नाही किंवा कोणाला इजा होणार नाही अशा ठिकाणी लावायची. आणि वात अशी पूर्णतः सम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मात्र आपल्याला दूध टाकायचं आहे. दुधानेच तिची पूर्णाहुती होत असते म्हणून दूध टाकून तिला शांत करायची आहे. त्यानंतर तिला हळद कुंकू आपल्याला समर्पित करायचं आहे. अशा पद्धतीने महाशिवरात्रीची वात लावायची आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रात्री 12 वाजेपर्यंत.